हॅलो नमस्कार. आज मी बनवणार आहे सांबार राईस. त्यासाठी मी एक कुकर घेतला मोठा, त्यात तेल टाकलं आहे दोन पळ्या, जिरं मोहरी अशी छान तडतडत अशी फोडणी द्यायची आहे कडक. आणि मग त्यात कढीपत्ता, दोन हिरवी मिरची लांब लांब कापून घेतले मी, तसे टाकले आहेत. त्यानंतर कांदा, टोमॅटो, जे जे आपल्याला भा भाज्या किंवा व्हेजिटेबल्स आवडतील ते आपण त्यात टाकू शकतो. टोमॅटो, बटाटे मी इथे एवढंच टाकलं आहे. ते छान तेलात परतवून घ्यायचं आहे. मस्त परतवल्यानंतर लालसर रंग येईपर्यंत मी थोडंसं ते पीनटही घातले, शेंगदाणे जे म्हणतो आपण ते चवीला अगदी छान लागतात, मध्ये मध्ये लागतात. तर थोडंसं लसूण राहिला होता, मी तो वरतूनच कापून ॲड केला आहे. आणि अजून छान मी त्याला दोन ते तीन मिनटं परतवून घेणार आहे. त्यात मग आपल्याला नंतर मसाले घालायचे आहेत, लाल मिरची टाकायची चवीनुसार, आपल्याला जेवढी टेस्ट पाहिजे असेल तेवढं आपण तिखट बनवू शकतो. हळद, सांबार मसाला मेन इन्ग्रेडियंट आहे. सांबार मसाल्याशिवाय सांबार राईस म्हणूच शकत नाही, म्हणून अगदी छान असा चमचमीत आणि वन पॉट मील असा बनतो. कधी आपल्याला कंटाळा आला असेल किंवा मग एकदम कोझी नाईट, कोझी असं पावसाच्या ह्याच्यात आपण असं एक खाल्लं ना तर एकदम पटकनही होतं आणि टेस्टी बनतं. मग नंतर मी त्यात चवीपुरता मीठ ॲड केलं आहे, थोडंसं गरम पाणी, आणि गरम पाणीच टाकायला पाहिजे. गरम पाणी टाकल्याने टेस्ट अजून छान इन्हॅन्स होते. मिक्स करून घेतलं आहे मी. आणि मी इथे सोक न करता फक्त डाळ तांदूळ धुवून घेतले स्वच्छ आणि मग मी त्यात ॲड करणार आहे. मला सोक करून कधीही डाळ किंवा तांदूळ आवडत नाही, करतात पण मग टेस्ट मला थोडं चेंज झाल्यासारखे वाटते, म्हणून मी नेहमी फक्त वॉश करून घेते छान. आणि मग मी त्यात गरम पाणी ॲड केले. तांदूळाच्या तीन चार पटीने आपण पाणी त्यात ॲड करू शकतो. जितकं जास्त पाणी टाकलं तेवढे छान पातळ होईल, पण थोडी घट्ट झाली होती माझी, आमच्यासाठी ती कन्सिस्टन्सी बरोबर वाटते मला, म्हणून मी तसंच ठेवलं होतं. आणि छान उकळी आल्यानंतर तीन ते चार वेसल काढून घेतल्या. शिट्ट्या झाल्यानंतर मी इथे सर्व करून घेतलं आहे.
मग साफ करणार आहे का? साफ वगैरे करणार आहे?